साहेबांची जयंती, बरोबर? हा. म्हणून आपण वंदन केलंय त्यांना. आणि ते वंदन असं तसं नाही, ते अंतकरणाचं वंदन आहे, बरोबर? कारण तुम्हाला सांगतो, महात्मा जर जन्माला आला नसता, आपल्या धर्माचं रक्षण झालं नसतं आणि धर्माचं रक्षण झालं नसतं तर मला वाटतंय कीर्तन बंद पडली असते. कंसाच्या राज्यामध्ये पडली ती तशी. मोडिले कीर्तन, राहिले यज्ञ मोडिले कीर्तने आणि पळाले ब्राह्मण दैत्य भेणे, अशी परिस्थिती निर्माण झाली पाहिजे. आणि त्याच्यानंतर माझ्या शिवाजी राजांच्या नंतर या पृथ्वी तळावर अवतीर्ण झालेले धर्माला ज्यांनी जगामध्ये उच्च स्थान मिळवून दिलं हिंदू धर्माला, त्या स्वामी विवेकानंदांची सुद्धा आज जयंती. विठ्ठल विठ्ठल. विवेकानंद भगवान की. आपण जात्यामध्ये होतो, बरोबर का? होतं ना? तिथे यायचं परत. त्या जात्याला दोन खुंटे, खालचा खुंटा वरच्या टणीला पकडून ठेवतो. तुम्हा आम्हाचं रक्षण जे आहे तो जीव खुंटा करत असतो. चाले हे शरीर कोणाचे
कोणाचे?